उल्हासनगर येथे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावरती काल छक्क पोलीस ठाण्यातच गोळीबार केला होता यावरती विधान परिषदेचे विरोधी नेते अंबादास दानवे म्हणतात की चार दिवसांपूर्वी ज्या भारतीय जनता पार्टीने आणि शिंदे गटाने या राज्यामध्ये आणि देशामध्ये रामराज्य आल्याची वलग्न केली होती मला वाटतं की हे रामराज्य गणपत गायकवाड यांच्या रूपाने आले आहे असा टोला अंबादास दानवे यांनी लगावला आहे शिवसेना चार दिवसापूर्वी या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीनी आणि शिंदे गटाने या राज्यात या देशात रामराज्य आल्याच्या वल्गना केलेल्या होत्या केलेल्या आहेत मात्र हे रामराज्य गणपत गायकवाडांच्या रूपाने गोळीबार जो केला आहे निमित्तानं निर्माण झालेलं आहे हे रामराज्य गणपत गायकवाड महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला गद्दार म्हणतो त्यांनी निर्माण झालं आहे हे रामराज्य भारतीय जनता पार्टीची साधन सुचितेचा पार्टी म्हणून स्वतःला म्हणून घेते त्या भारतीय जनता पार्टीचे आमदार दिवसाडोळ्या गोळीबार करत आहेत आणि त्याच भारतीय जनता पार्टी ज्या सरकारमध्ये आहे जे सरकार शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं ओळखलं जातं त्यांच्या पक्षाचा माणूस जागेच्या वादातून एका आमदाराशी भांडण करतो त्यालाही गोळ्या लागतात म्हणून हे दोन्ही लोक खऱ्या अर्थानं रामराज्य अशा पद्धतीनं गोळीबाराच्या रूपाने या महाराष्ट्रात निर्माण करू पाहतायत का हे रामराज्य आहे का हे रावण राज्य आहे असा आमचा प्रश्न आहे सरकारला महाविकास आघाडीची इंडिया आघाडी असं प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी इंडिया आघाडी देशपातळीवरची महाविकास आघाडी राज्य पातळीवरची फक्त ते काय म्हटले मला माहिती नाही परंतु या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सगळ्या पक्षांना घेऊन एकत्रितरित्या येणाऱ्या निवडणुका लढविण्याचा निर्धार केलेला आहे आणि तशा पद्धतीनं हा निर्धार निश्चित सगळे पक्ष निश्चित पुढे घेऊन जातील लालकृष्ण आडवाणी यांनी रथयात्रा काढली नसती तर भाजप उरली नसती असं संजय राऊत बरोबर ना भारतीय जनता पार्टी जिचे दोन खासदार होते आडवाणीजींनी ज्यावेळेस रथयात्रा काढली त्याचे एकोणनव्वद झाले होते परंतु या अडवाणी ज्यांनी जिनांच्या कबरीवर जाऊन डोकं टेकवलेलं हे आपल्याला नाकारता येणार नाही ना याही गोष्टी नाकारण्या जी, ज्या जिनाने आपल्या देशाचे फाळणी केली ते आपल्याला नाकारता येणार नाही